Thane महानगरपालिकेमध्ये गेले पंधरा वीस वर्ष रस्ते सफाई, शिक्षण विभागाच्या शाळे सफाई, ड्रेनेज विभागातले ड्रेनेजमध्ये जे टाक्यांमध्ये उतरून ज्यांनी काम केलं आहे असे कामगार आणि पाणी पाणी पुरवठा विभागामध्ये पा नागरिकांना पाणी पुरवठा करणारे वालमॅन, ज्यांना स्लुसमॅन पण म्हणतात, हे पंधरा ते वीस वर्षे सतत काम करत आहेत. या कामगारांना साधारण किमान वेतनसुद्धा देण्यामध्ये ठेकेदार कुचराई करतात. या बाबी आम्ही ठाणे महापालिकेच्या निदर्शनास अनेक वेळा आणून दिलेल्या आहेत. एक नोव्हेंबरला महापालिकेचे उपायुक्त मुख्यालय बांगर साहेबांच्या आदेशाने त्यांच्याकडे सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांबरोबर आमची मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये अनेक गोष्टी ठरल्या, म्हणजे किमान वेतनापेक्षा कमी वेतन देता कामा नये आणि त्या संदर्भात जर कोण देत असेल तर त्या ठेकेदारांवर कारवाई व्हायला पाहिजे. त्यानंतर समान कामाला समान वेतन द्या. आमचं म्हणणं आहे की कायम कामगार आणि कंत्राटी कामगार हे सारखंच काम करतात. म्हणजे रस्त्यावर झाडू मारणारा कायम कामगार आणि रस्त्यावर झाडू मारणारा कंत्राटी कामगार, कायम कामगारापेक्षा उलट कंत्राटी कामगार जास्त काम करतो, तर त्यांना त्यांच्यासारखं वेतन भत्ते आणि सुविधा द्यायला पाहिजे. आता पाऊस सुरू आहे, अनेक काम विभागामध्ये कामगारांना रेनकोट अजून दिलेले नाही आहे. किमान वेतन देताना आता ड्रेनेज विभागामधले दोन ठेकेदारांनी कामगारांना आज तारीख अठरा आहे अजूनपर्यंत पगार दिलेला नाही. भरपगारी रजा देण्याचा जी लेवी आहे, आपली जी लेवी आहे सेहेचाळीस टक्के लेवी ठेकेदारांना महापालिका कशासाठी देते, तर कामगारांना वेतनाव्यतिरिक्त इतर सुविधा दिल्या गेल्या पाहिजे. जसं पी एफ आहे, बारा टक्के पी एफ आणि बारा टक्के ठेकेदारांनी भरून ते चोवीस टक्के रक्कम पी एफच्या ऑफिसला गेली पाहिजे. ई एस I सीची सुविधा त्या ठेकेदाराने नियमित प-, पैसे भरून कामगारांना मिळाली पाहिजे. किंवा बोनस आहे, ती बोनस ॲक्टप्रमाणे दिवाळीला बोनस दिली जाते, परंतु अनेक ठेकेदार दहा हजार पंधरा हजार देऊन कामगारांचं शोषण करतात. तसंच पगारामध्ये आजचा किमान वेतन कंत्राटी कामगारांचा जर स्किल्डचा म्हटलं तर चौदा हजार बेसिक आहे आणि आठ हजार तीनशे त्रे पासष्ट रुपये हा डी ए आहे, त्याच्यावर पाच टक्के घरभाडा असतो, असा म्हणून जवळजवळ तेवीस हजाराच्या आसपास तो पगार जातो. परंतु अनेक ठेकेदार सोळा हजार सतरा हजार पंधरा हजार रुपये देऊन कामगारांना, अ, कामगारांचं शोषण करतात. कंत्राटी कामगारांना सुद्धा साडे अकरा हजार रुपये बेसिक आहे आणि आठ हजार तीनशे पासष्ट रुपये डी ए आहे, त्याच्यामध्ये पाच टक्के घरभाडा त्याच्यावर असला की सतरा हजाराच्या वरती साडे सतरा हजार अठरा हजार पगार त्यांच्या हातात पडायला पाहिजे. चौदा हजार पंधरा हजार रुपये देऊन ते मोकळे होतात, ते बाकीचे पैसे जातात कुठे? भरपगारी रजेसाठी सहा टक्के रक्कम लेवीमध्ये दिली जाते. जर वर्षाला एकवीस दिवसांची भरपगारी रजा कामगारांना द्यायला पाहिजे. ठेकेदार खाडा केला की पगार कट करतो आणि त्यांना भरपगारी रजा देत नाही. तर आमची मागणी आहे की त्यांना भरपगारी रजा मिळाली पाहिजे.
पूर्ण झाल्यानंतर पुढचं पाऊल काय असणार आहे?
ग्रॅच्युटी
एकंदरीत तुमचे सर्व सदस्य.
पुढचा पाऊल आता आज आम्ही आयुक्तांना भेटणार आहोत. आयुक्तांना चार वाजता भेटायची आम्हाला वेळ मिळालेली आहे. त्यामुळे आम्ही दिंडी का काढली की आम्ही आता नम्रतेपणे आयुक्तांना साकडे घालणार आहोत की सौरभ साहेब आता पहिल्यांदा सौरभराव साहेब आलेले आहेत. बांगर साहेबांनी आम्हाला आश्वासने दिली होती, त्यांनी मिटिंग घेतली होती. एक नोव्हेंबरच्या मिनिट्समध्ये ज्या गोष्टी ठरल्या त्याच्यावर पुन्हा पाठपुरावा बैठक झालेली नाही. त्यामुळे हे ठेकेदारांना अप्रत्यक्षरित्या पाठीशी घालतायत, त्याचा निषेध म्हणून आजची ही दिंडी.